आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे माहूरचे प्रतिनिधी अमजद खान यांनी दिलेल्या माहितीनुसार वाई बाजार परिसरात पावसाचा कहर, शेतीसह घराचे व दुकानाचे अतोनात नुकसान. रविवारी सकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान वाई बाजार परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने परिसरातील अनेक गावात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गेली 3 महिने पोटच्या लेकराप्रमाणे तळ हातावर जपत शेतातील पिकं घरातील होत नव्हतं विकून, तर काही मित्रपरिवार नातेवाईकांकडून हात उसने घेऊन अफाट खर्च करून वाढलेलं पीक आज शेतकरी राजा झोपेत असतानाच निसर्गाने हिरावून घेतलं आहे. मोठ्या उमेदीनं व कष्टानं वाढवलेलं पीक अतिशय आनंदानं डोलत असताना असा निसर्गाचा घाव पडेल असे स्वप्नातही न पाहणाऱ्या शेतकऱ्याला आज उघड्या डोळ्यांनी पाहावे लागत आहे. आधीच महागडी खतं, बी बियाणे, औषधीमुळे पार मोडकळीस आलेला शेतकरी आज तर फार खचला आहे. नाल्याच्या काठच्या शेतकऱ्याचे तर होत्याचे नव्हते झाले आहे. अनेकांच्या घरात पाणी शिरले असून संसार उपयोगी वस्तूचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हरडफच्या नागरिकांच्या तर पाचवीलाच संकट पुचलेलं आहे. दरवर्षी निसर्गाचा दणका सोसावाच लागतो. नाला मोठा असल्याने नाल्याकाठच्या घरांना फटका बसतोच, पण त्याहीपेक्षा बाजूच्या घरांना पण मोठ्या प्रमाणात नुकसान होत असते. अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं नवे संकट निर्माण झाले आहे. दरवर्षी या शेतकऱ्यांना व नागरिकांना संकटाचा सामना करावाच लागतो आहे. तेव्हा प्रशासनाने यावर कायमचा तोडगा काढावा व या नेहमीच्या संकटातून मुक्तता करावी ही रास्त मागणी हरडपवासियांची आहे. तेव्हा नुसतीच तात्पुरती मलमपट्टी करून भागणार नसून कायमस्वरूपी तोडगा काढावा ही मागणी आहे. तर झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून मदत द्यावी अशी रास्त अपेक्षा गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.